नमस्कार, मी Kokankanya Suchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आता गणपती चालू आहेत आणि गणपतीमध्ये स्त्रियांचा ऋषीपंचमीचा उपवास असतो. तर या ऋषीपंचमीसाठी स्त्रिया एक भाजी, मिक्स भाजी खातात आणि त्याचबरोबर भाकरी खातात. तर ही मिक्स भाजी कशाची असते बरं, याच्यामध्ये काय काय वापरलं जातं, तर त्याच भाजीची पानं शोधण्यासाठी आम्ही आमच्या फार्ममध्ये म्हणजे आमच्या शेती जिथे करतो तिथे आलेले आहोत. आणि आई बघा भाजी ती टिपते. सो मी पुढे दाखवेन तुम्हाला की कोणती भाजी आपण वापरतो त्या भाजीसाठी ऋषीपंचमीच्या. चला तर मग. तर आम्ही चाललो आहे आता आमच्या फार्ममध्ये, आमचं स्पेशल फार्म. तुम्ही आमच्या फार्मचा व्हिडिओ बघितला असेल मागेच. तर आता आम्ही यासाठी चाललो आहे की गणपतीमध्ये ऋषीपंचमी असते आणि ऋषीपंचमीला स्त्रियांचा उपवास असतो. स्त्रिया हा उपवास का करतात याच्या मागची कहाणी तुम्हाला मी नक्की सांगेल. पण या उपवासासाठी आपण एक भाजी बनवतो आणि भाकरी असते. तर त्या भाजीमध्ये कोणती पानं वापरली जातात ती पानं तुम्हाला मी आत्ता दाखवणार आहे. स्पेशली हरभरा, चुची, हां हरभरा, चुचीची पानं, भेंडी, अशा प्रकारे ह्या पानांना एकत्रित करून एक मस्त भाजी बनवली जाते आणि खूप छान लागते.
हरभरा.
तर ती भाजी आणि भाकरी खाऊनच स्त्रिया उपवास सोडतात. तर आईचा पण उपवास आहे. तर आत्ता आम्ही तीच पानं जमवायला आलेलो आहोत. छोटी छोटी काकडी दिसते पण तिला मोठं व्हायला बराच वेळ लागेल. एवढीशीच आहे किंचित. हे बघ किंचितशी इथं पण आहे. आईच्या गावात भेटली काकडी. आम्ही मुंबईला जाईपर्यंत तरी मोठी झाली पाहिजे म्हणजे झालं. आता आपण थरभऱ्याची पानं शोधतोय या भाजीसाठी.
हरभरा, चूच, कवला.
आणि काय
हरभरा, चूच, कवला, भेंडा.
थरभरा, चूच, कौला आणि भेंडा या चार गोष्टी एकत्रित करून ती भाजी बनते. हे भेंडी. आता आई भेंडी काढते. भेंडी काढल्यानंतर अजून थरभरा पण शोधणार आहे. गावठी भेंडीची टेस्ट खूप भारी असते. कालच आम्ही तळलेला भेंडा खाल्ला, एक नंबर असते टेस्ट.
आणि हे इकडे पूर्ण जे आहे ते आमचं शेत आहे. तिथे ना अळूची पानं आहेत, ती मी जाताना घेऊन जाणार. बघितलेत अळूची पानं? ही थरभऱ्याची पानं आहेत.
चवळीची पानं.
ओके, आता आपण ही चवळीची पानं आई जमवते. ही जी आहेत ना ही चवळीची पानं आहेत, कोवळी कोवळी पानं त्याची आपल्याला घ्यायची आहेत. इकडे ही पूर्ण नाचणी आहे आणि म्हणजे ही नाचणी आहे. तिकडे शेत आहे भाताचं, इकडे पण भाताचं शेत आहे. आणि हे याच्या बांधांवरती मखमल की चवळी, त्यानंतर भेंडी असे बरंच काय काय लावलेलं आहे. मी जाते त्या साईडनं, आईमधून जाते. भेंडीच भेंडी भेटत आहेत. थरबरा कुठे आहे मग? पाहू शकता ऑलमोस्ट आपली भेंडी आणि चवळी जमवून झालेली आहे. आता हे बघा, ही स्पेशल मी तुम्हाला म्हटली ना की भाजी, आता ही आहे थरबरा. बघू शकता हा थरभरा आहे आणि याच्यामध्ये चवळी, भेंडी याची सगळी पानं मिक्स आहेत. चूच वगैरे सगळं घेतलं जातं या भाजीमध्ये. तर स्पेशली एकच राहिलेला आहे ते म्हणजे थरभरा. तर तो हा थरभरा आहे. आणि अशा प्रकारे ही पूर्ण मिक्स भाजी आणि भाकरी करून हा उपवास सोडला जातो. नॅचरल पक्ष्यांचे आवाज येत आहेत. निसर्ग बघा, काय ते कोकण, काय तो लुक आहे, एक नंबर. बघू शकता तुम्ही.
खूप भारी वाटते. सो ऋषीपंचमीसाठी कोणती भाजी वापरली जाते ती आमच्या फार्ममधून आम्ही जमवलेली आहे आणि तुम्हाला मी शेअर केली आहे. स्पेशली ऋषीपंचमीसाठी स्त्रिया हा उपवास जो करतात याच्यामध्ये भाकरी आणि चार प्रकारच्या पानं असं, जसं की भेंडी असतात, चूचची पानं, थरबरा आणि अजून एक पान विसरली, थरबरा, चूच, भेंडी मी विसरली, मग अशी व्हिडिओमध्ये बोलले. सो अशा प्रकारची भाजीची पानं मिक्स करून ही भाजी बनवली जाते आणि उपवास स्त्रिया सोडतात. सो हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. येवा कोकण आपलंच असा. सो अशा प्रकारे आम्ही बऱ्याच ज्या गोष्टी हव्या होत्या त्या आम्ही आणलेल्या आहेत आणि स्पेशली मला काकडी पण भेटलेली आहे खायला. आणि बघा आईने पिशवी भरून जे पण हवं होतं ऋषीपंचमीसाठी ते आणलेलं आहे. सो आता मी काकडी खाते पहिल्यांदा. आता मला कमेंट करा, काकडी धुवून खायची असते. हा बरोबर आहे, पण मला आवडते अशी.